City News, वसा जनसेवेचा.
संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात पावसाने कहर केला आहे. विशेषतः मेहकर, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, चिखली या तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. या अतिवृष्टीने शेत जमिनींचे, पिकांचे, विहिरींचे, अनेकांच्या घरांचे प्रचंड नुकसान झाले. त्यामुळे शासनाने पंचनाम्याचा गोंधळ न घालता शेतकऱ्यांना सरसकट व विनाअट शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. तुपकर यांनी आज वीस ऑगस्ट रोजी सिंदखेड राजा व चिखली तालुक्यातील गावांमध्ये नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला. आधीच सुलतानी संकटात असलेल्या शेतकऱ्यांना आता आसमानी संकटाचा देखील मोठा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांसमोर एकामागून एक संकटांची मालिका सुरूच आहे. गेल्या तीन दिवसांपासून सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू आहे. मेहकर, लोणार या दोन तालुक्यांना अतिवृष्टीने अक्षरशः धुवून काढल्यानंतर आता सिंदखेड राजा, देऊळगाव राजा आणि चिखली या तालुक्यांमध्ये अतिवृष्टीने कहर केला आहे. नदी नाल्यांना प्रचंड असा पूर येऊन नद्यांचे पाणी शेतांमध्ये तसेच गावांमध्ये शिरल्याने प्रचंड असे नुकसान झाले आहे. शेकडो हेक्टरवरील शेतजमिनी खरडून गेल्या. उभी पिके पावसात वाहून गेली. अनेकांच्या विहिरी खचल्या, शेतातील गोठे पडले. पुरात वाहून गेल्याने अनेक जनावरे दगावली, तर काही गावांमध्ये पाणी घुसल्याने अनेक घरांची पडझड झाली.
ढगफुटी सदृश पावसामुळं बुलढाणा जिल्ह्यातले शेकडो गावं प्रभावित झालेले आहेत. त्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या, पाईपलाईनचे स्प्रिंकलरचे सेट वाहून गेले, विहिरी खचून गेल्या. आज मी सिंदखेडराजा तालुक्यातल्या शिंदी गावामध्ये आणि चिखली तालुक्यातल्या सोमठाण्यासह इतर गावांमध्ये नुकसानीची पाहणी केली आणि शेतकरी पूर्ण सगळ्या बाजूने कोलमडलेला मला दिसला. या शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न आम्ही केला, पण सरकारच्या ज्या काही निकष आणि अटी आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांना अत्यल्प मदत मिळणार आहे. सरकारला एक तर आमची विनंती अशी आहे की तर पंचनाम्याचे नाटकं करू नका, सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या आणि दोन हेक्टरची मर्यादा काढून जेवढ्या नुकसान झालं तेवढी पूर्ण नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. पंचवीस एकरावाल्याचं नुकसान झालंय आणि त्याला तुम्ही दोन हेक्टरची मर्यादा लावता तर त्या शेतकऱ्याला काहीच मिळणार नाही. त्यामुळे शंभर टक्के नुकसान भरपाई विना अट विना शर्त दिली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि सरकारनं जर काही मान्य केलं नाही तर या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये उभं होईल.